ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मुंबईतील भांडूप घाटकोपर येथील सव्वीस जणांचा ग्रुप वाशिवली गावाजवळील माणिकगडावर ट्रेकिंगसाठी गेला होता. हे सारे ट्रेकर्स माणिकगडावर भरकटल्याने अडकून पडले होते. या साऱ्यांची सुटका रसायनी पोलिसांनी पाच तासात करून त्यांना सुखरूपपणे बाहेर काढले. ट्रेकर्सनी कोणताही मार्गदर्शक न घेता तीन दिवसांपूर्वी सकाळी दहा वाजता गड चढण्यास सुरुवात केली. उत्साहाच्या भरात पुढे असलेले श्रेयस देड, किरण होना, यशपाल मोमाया, चिराग शहा आणि हृदय ठक्कर, सर्व राहणार मुंबई, हे पुढे जाऊन वाट भरकटले. गडावर मोबाईलला रेंज नसल्याने भरकटलेल्या पाच जणांचा इतर जणांशी संपर्क तुटला. ग्रुपमधील काही तरुणांनी मदतीसाठी एकशे बारा क्रमांकावर फोन करून ट्रेकिंगसाठी आलेले आमच्या ग्रुपमधील पाच पर्यटक रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील माणिकगड किल्ल्याच्या डोंगराळ परिसरात भरकटलेले असल्याबाबत कळवले. नंतर त्यांचा संपर्क नियंत्रण कक्ष अलिबाग यांच्याशी दुपारी पावणेतीनच्या सुमारास झाला. तातडीने रसायनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांना ही माहिती देत मदतीसाठी जाण्याची सूचना देण्यात आली. त्यानंतर बांगर यांनी तातडीने पोलीस ठाण्यातील मंगेश लांगी, राहुल भडाले, बाळासाहेब तिडके यांना या ठिकाणी रवाना केले. पोलीस पथकाने वाशिवली ठाकूरवाडी येथील माहितगार व्यक्तीला सोबत घेऊन माणिकगड किल्ल्याच्या डोंगराळ परिसरात या ट्रेकर्सना शोधण्यासाठी सुरुवात केली. त्यानंतर संध्याकाळच्या सुमारास भरकटलेल्या पाच तरुणांना शोधण्यात पोलिसांना यश आले. त्यानंतर या साऱ्या ट्रेकर्सना पोलिसांनी सोबत घेत त्यांची सुखरूप सुटका केली. पोलिसांच्या या मदतीबद्दल या सर्व ट्रेकर्सनी रसायनी पोलिसांचे आभार व्यक्त केले आहेत.